नमस्कार, मी विजय चोरमारे, दिनमान मराठी चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका वेगळ्या माणसाची मुलाखत घेणार आहोत. आतापर्यंत आपण अनेक राजकीय नेत्यांच्या मुलाखती घेतल्या, वेगळ्या क्षेत्रातल्या लोकांच्या मुलाखती घेतल्या. आज एका वेगळ्या क्षेत्रातल्या माणसाशी बोलणार आहोत. त्यांचं एकूण जे काम आहे ते समजून घेणार आहोत, त्यांच्या व्यवसायासंदर्भात समजून घेणार आहोत. आणि हा व्यवसाय अर्थात आहे वृत्तपत्र वितरणाचा. म्हणजे कोल्हापूरजवळच्या कसबा बावडा आणि परिसरात गेली 45 वर्षे वृत्तपत्र विक्रीचा व्यवसाय करणारे शंकर मारुती चेचर आज आपल्यासोबत आहेत. चेचर स्वतः आणि त्यांचं कुटुंब, हे संपूर्ण कुटुंब वृत्तपत्र विक्रीचा व्यवसाय करतं. 4.5 दशकं एका व्यवसायात असलेले कुटुंब आणि या 4.5 दशकात एकूण पत्रकारितेच्या मध्ये झालेले बदल, मुद्रित माध्यमामध्ये होत गेलेले बदल आणि त्याचा वृत्तपत्र विक्रेते म्हणून आलेला अनुभव, या सगळ्या गोष्टी shankar chechar आपल्याशी आज शेअर करणार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
दिनमानमध्ये आपलं स्वागत आहे. पहिल्यांदा मला तुम्ही सांगा की तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी काय होती?
माझी कौटुंबिक पार्श्वभूमिका म्हणजे घरी माझ्या एक 6 म्हशी होत्या. लोकांची शेती करत होतो. कोल्हापूर शुगर मिल कारखान्याला मी कामाला होतो. तिथून काही वेळा मोकळे वाटायचे, त्यावेळा मला काय तर डोक्यात विचार आला नाही. विचार आल्यामुळे म्हणलं जर आपण ह्या क्षेत्रात आलो म्हणजे रिकामे वेळेत तर बरं वाटतं. म्हणून मी सहजासहजी असं फिरत फिरत डोक्यात आल्यामुळे एक 4 पेपर घेतले आणि व्यवसाय सुरू केला. परंतु तो व्यवसाय करत असताना 5 वर्ष मला 5 पेपरवर जगण्याची पाळी आली.
कुठला पेपर त्या काळात?
दैनिक पुढारी. त्यानंतर हळूहळू रविवारचा सत्यवादी मला फक्त 5 पेपर.
5 पेपर म्हणजे फक्त 5च पेपर?
फक्त लोकसंख्या कमी म्हणजे बावडा मर्यादित होता, अगदी ठराविक मोठ्या लोकांच्या घरात.
म्हणजे पेपर वाचत नव्हते लोक.
आणि दुसरी गोष्ट त्यात मग डोक्यात आलं की आता रविवारी जरा काय तर रिकामच असते, काय तर बदल करावा. पण रविवारी त्यावेळा पुढारला पुरवण नव्हती, पण लोकसत्ता सत्यवादीला जास्त मागायला, जास्त म्हणजे जास्त. मग ते गलीबोळा जरा जाऊन देऊन हे करून अशा अडचणीतनं बऱ्याच म्हणजे मार्ग काढत काढत आज आपण कमीत कमी एक 3000 पेपरपर्यंत पोहोचलेलो आहे. पण मार्ग खडतर, प्रवास खडतर होता. तर सर्वसाधारण हा व्यवसाय असा आहे, सकाळी उठल्यामुळं व्यायाम करायची काही गरज नाही. आरोग्याच्या दृष्टीनं ऊन, वारा, पाऊस काही देखील आपणाला तिची लाज वाटत नाही किंवा पर्वा बाळगायचं, कारण आपणाला फक्त सेवा करायची इच्छा असते, लोकांपर्यंत पोहोचणे हा महत्वाचा मुद्दा यातला. आणि मग हळूहळू वाढत वाढत गेल्यावर माझं मग परत सकाळ आला, तरुण भारत आला, लोकमत आला.
त्यानंतर परत काय काय स्पर्धा परत चालू झाल्या, परत किमतीच्या मानाने खाली आली, त्यावेळेला मी संघर्ष करायला लागला. धंद्यात सुरुवातीपासून संघर्षच आहे.
नाही नाही, पण सुरुवातीपासून तुम्ही पेपर टाकताना त्या काळात काय परिस्थिती कशी होती, कसे कुठला कुठला भाग होता, कसे फिरायचा, सायकलवर फिरायचा, चालत फिरायचा?
सर्वसाधारण मी पेपर घेतल्यानंतर चालतच गलीबोळात फिरायचा.
हम्म.
लाईन बाजार, बावडा, शुगर मिल, परत सदर बाजार, राजवाडा हा भाग मी पूर्ण तारा पार्क त्यापूर्वी केलेला आहे. पण आता कसं झालंय, मर्यादा वाढल्यामुळं, जे ते एरिया हे केल्यामुळं आपण आता फक्त बावडा स्थायिक आहे, लाईन बाजार, बावडा, शुगर मिल. दुसरी गोष्ट, वसुलीला काही वेळा अडचणी येतात, काही वेळा त्यावेळेला जरासं प्रेस मीडियाने जरासं आम्हाला सहकार्य करावं असं आमची बी भावना आहे.
हम्म.
हा व्यवसाय इतका उत्तम चांगला आहे की शरीराच्या आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला औषधी का लागत नाही एवढं खरोखर हा व्यवसाय चांगला आहे. पण करणारा माणूस प्रामाणिक पाहिजे, महत्वाचा म्हणजे. नाहीतर आज राहून दे, सुट्टी घ्या, उद्या नाही, मग तुम्ही त्या गिरायकांच्या नजरेतनं कमी होतात. तुमचा हा 12 महिने धंदा आहे, तो केला पाहिजे. आणि ह्यातनं तुम्हाला सांगायचं म्हणजे आता माझी 2 मुलं ह्यात आहेत, ग्रॅज्युएशन झाले त्या धंद्यात. मुलगीचं माझ्या लग्न ह्या व्यवसायात मी मोठं केलं, त्यामुळे ह्या धंद्यावर माझे इतकं प्रेम आहे. मी शेती जेवढं राबलो मिळून त्याच्यापेक्षा प्रेम जास्त आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची अशी म्हणजे आज उंच उंच बिल्डिंगा झाल्या, आमच्या बावड्या एरियात झालेल्या नाहीत, आम्हाला ते हाऊस आहे अजून पण झालेल्या नाहीत.
हम्म. हम्म.
11 मजली 16 मजली व्हाव्यात, आपण वर जाऊन परत पायऱ्या चढून खाली यावं, पण ते अजून बावडेकरांशी जमलेलं नाही.
बाय.
आणि दुसरी गोष्ट, आता माझ्याकडे 6 मुलं आहेत आणि माझी घरची 2 मिसेस ह्या धंद्यात पूर्ण वाहून गेलेलो आहे, पूर्ण.
हम्म.
म्हणजे कसला जरी आजार असला तर 3 वाजता तो बाजूला जातो, हातरून सोडतोय आपल्या मनात, चला म्हणतोय.
हा. कधी दवाखान्यात ऍडमिट झालाय आतापर्यंत?
नाही, आजपर्यंत कधी झालं.
वय किती तुमचं?
आज माझं वय 64 आहे, 64 वय आहे.
हा. दवाखान्यात कधी?
नाही घेतलं तर औषध म्हणजे तापथान म्हणून, पण आर्मीट असं कधी नाही, कधीच नाही.
हा. हा. आणि काम कधी थांबलं नाही?
नाही नाही, कधी आई वारली, वडील वारले, भाऊ वारला, पण मी काम कधी बंद. आधी सेवा लोकांची महत्वाची. आई माझी हातोनासंग खेळत होती तर मी 4 पोरं वाढवेल तिथे फायदा नाही मिळून दे, पण लोका पण अंग पोचला पाहिजे.
हम्म.
आज 44 वर्षात मी एकही सुट्टी घेतली नाही, एकही व्यवसाय.
हम्म. म्हणजे तुम्ही ते मोदींच्या पेक्षा बाहेर लागला की. हा.
44 वर्षात एकही सुट्टी घेतली नाही. आणि मला सुट्टी आवडतच नाही अजिबात.
हा.
सुट्टी म्हणजे कसलीही माहिती नाही. आता ती 15 ऑगस्ट 26 जानेवारी हक्काच्या सुट्ट्या मग आमच्या असतात, त्यात काय फरक नाही.
आता जरा वाढवून घेतल्यात त्यात 2-3 कामगार दिन 3.
3 वाढले आणि त्या मी अध्यक्ष असताना वाढलेल्या.
हा.
1 मे तुमची आनंद चतुर्थी मी अध्यक्ष असताना स्वतः साहेबांच्या जवळ बसून माझे सहकारी यांनी जाऊन बसून 12 वाजेपर्यंत बसून आम्ही ती सुट्ट्या मागून दिल्या.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट या व्यवसाय सांगायचं म्हणजे महत्वाचा मुद्दा, पहाटे ज्या वेळा माणसाने अडवलं जाते आणि अडवल्यानंतर आधी तुझ्या खिशात काय म्हणते ते दे म्हणतात.
हम्म. म्हणजे कोण अडवतंय?
ही अशी माणसं भुरटी चोर वगैरे.
हा.
तर त्याच निकाल आम्ही पुरून उरलं त्याला बाजूला सर म्हणायचं, तुला काय ते देतो, आणि त्याला तिकडे ढकलायचं आणि सायकल डांग टाकून पळायचं.
हां. हां. कधी काय तुमच्या बाबतीत घडलाय लुबाडणुकीचा प्रसंग?
घडले घडले.
काय घडलंय?
मेरीउद्र ग्राउंडच्या ठिकाणी मला सकाळी 3:30 3:45ला तिघांनी अडविलं.
हां.
तिकडे टेम्पो आले, त्याच्यामुळे आमचा टेम्पो पेपर झाला, थांब पेपर घेतो आणि मग तुम्हाला काय असेल ते सांगतो.
हां.
मग ती पळून गेली तिकडे.
हां. हं.
त्यानंतर बावड्यात पहाटे सोनाराचं दुकान फोडलं होतं.
हां.
सोनाराचं. मला बघून ती सगळं साहित्य टाकून तिथंच पळून गेली पहाटे. आमच्यातला शिवाय चव्हाण म्हणला, आईला शंकरचं धाडस मोठं म्हणला, मी भिवून घरात जाऊन झोपलो म्हणला, आणि तो चोर असून पुढे आला.
हां. हां.
आणि म्हणलं माझं काम आहे, मला केलं पाहिजे. तर तुम्हाला सांगतो भरपूर माणसं अशी या क्षेत्रात भेटली. आणि
मग दाढी कधीपासून वाढवली तुम्ही?
दाढी म्हणजे वाढण्याचं खरं कारण म्हणजे काय, आपण पहाटे व्यवसायाला जायचं असताना पैसे असं भरायला रोख लागायचे, त्यामुळे असायचं.
हं. हं.
मग आपण गुंड असं समजावं ह्या दृष्टिकोनाने मी दाढी वाढली, दुसरं काही नाही.
हां.
म्हणजे विचारणार बाबा हे बी आपल्या तयारीचं आहे, त्याला काय थांबवून वगैरे उपयोग नाही.
हां.
आणि त्यावेळी तब्येत बी चांगली होती माझी, अशी 10-5 आली तरी ढकलून देण्यासारखी होती. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी शुगरमिलला कामाला असल्यामुळं रात्रंदिवस तिकडे त्या उल्पे मळ्यात वगैरे असायचे, त्यामुळे दाढी मला आवडण्याची शौक होता म्हणून दाढी वाढली.
काय अडचणी काय सुरुवातीच्या काळात तुम्ही पेपर व्यवसाय करत होता, पेपर टाकायला, त्या काळातल्या काय अडचणी होत्या?
त्या काळात म्हणजे प्रेस मीडियावाले उधार काय देत नव्हते खरं म्हणजे, आणि वसुली चिकाटीन करायला लागायची.
हं. हं.
नसेल तर घरातला दागिना एखादा बँकेत ठेवून पैसे पहिले प्रेसला भरायचे.
हं. असं झालंय कधी प्रसंग आलाय?
नाही, पण प्रसंग माझ्यावर तो आलेला नाही, इतर पेपरवाल्यावर आलेला आहे पण माझ्यावर आलेला नाही, आलेला नाही.
आलाय होय? हं.
मी म्हणजे पहिल्यापासूनच शाळेला असल्यापासून माझी चिकाटी आहे, उधार एवढं कोणाचं नको, उधार कोणाचं.
हं. हं.
आणि माझ्या आजाजी आणि वडिलांची बी ताकीद आहे, उधार घेतली की तुम्ही काम हे झाला म्हणजे ती व्यसन लागत, बाबा आज काय चला इकडं, आज काय चला, ह्या त्यामुळं उधारी कोणाकडे ठेवली बी नाही आणि आजही कोणाकडे माझी उधारी नाही.
हं.
वाचकाकडे माझे पैसे आहेत, पण तू कुठल्या प्रेस मीडियानं मावाचे तर माझे पैसे एवढे द्यात,
हं. नाही, पण तुमचे वाचकांच्याकडनं तुमचे पैसे बुडवतात का काय?
बुडे द्या, बुडे द्यात का बुडे द्यात.
हां?
आज काय होतंय, 2-3 महिने ग बसलं, चौथ्या महिन्यात सांगतात बाबा आता आम्हाला हे द्यायला काय जमत नाही, पेपर बंद कर, म्हणून आम्ही महिन्या महिन्याला वसुली करतोय.
हां.
मग त्यातला एखादा बुडवतोय जातोय, गाठ पडला की देतो बाबा म्हणतोय, ते एक 5% बुडी त्या उधारी 100%. जसं शेतकऱ्याचं पुराण गेलं तसं आमचं ते काळ पुराण जातंय, नाही असं नाही, एक 5% लोक बुडी देतात.
हां. म्हणजे पावसाळ्यात, उन्हाळ्यात, हिवाळ्यात, थंडीत काय म्हणजे कसं काय तुम्ही सगळं जमवतात? एवढं भर असा तुफान पाऊस पडत असतो, अशी मरणाची थंडी असत्या.
एकदा व्यवसायाला सुरुवात केली, थंडी, ऊन, वारा किंवा घरातल्या अडचणी मी कधी आजपर्यंत बघितल्या नाहीत.
हं. हं.
किती पाऊस पुढे इजा होऊन द्या, वायरी रस्त्यात उरत्या, पण कधी मागं हटलो नाही.
हं.
खरा म्हणजे हा व्यवसायातला महत्वाचा गुण आहे.
हं. हं.
त्यामुळं मला इतका आनंद आहे की बाबा एवढा, मला एका वाचकानं दादा मला एवढा पाऊस पडलाय, पाणी आमच्या गुडघ्यावर जाऊन काय आज सुट्टी गिट्टी झाली नाही म्हणून, तू कुणाही वाट बघायला सांग म्हणलं, पेपर आहे बघायला का नाही.
हां.
मनातलं बोला म्हणला, दादा मला खरोखर कौतुक आहे, चहा देतो. नाही म्हणलं, हे पेपर सफेद आधी आणि मग चहा प्यायला परत तुझ्या घरात आवडीने येतो.
हां.
आणि उन्हाळ्यापेक्षा थंडी आम्हाला जास्त आवडते.
हं.
उन्हाळा पावसाळ्यात, उन्हाळ्यात काय तर रात्री झोप लागत नाही, त्यामुळे सकाळी उठायला येत नाही.
हं.
पावसाळ्यात काय भ्यास त्या आईला कोणा पेपर पावण्याखाली पडेल काय, जरा ओझून दे म्हणजे. पण थंडीत तुम्ही कधी बी पेपर टाकायला जावा, हा ऋतू माझा खरोखर आवडीचा ऋतू आहे, थंडीचा ऋतू.
आवडता. हां.
मग तो गारठा असू दे नाही बर्फ पडून दे मला, पण तू हा ऋतू माझा खरोखर आवडीचा आहे.
हं. हं.
आणि अजून माझी अपेक्षा आहे ह्या व्यवसायात अनेक दैनिक यावे, विक्रेत्यांची भरभराट व्हावी, अनेक दैनिक यायला पाहिजे स्पर्धेत, स्पर्धेत दैनिक यायला पाहिजे आणि त्याशिवाय धंद्याला गोडी वाटत नाही.
हं. हं.
महत्वाचं. तर आजच्या परिस्थितीला सांगतो, ह्या व्यवसाय मी एक 3 मजली बंगला बांधला शुगर मिल जागा घेऊन, जे 10 एकर शेती असणाऱ्या माणसाला जमलं ते मी करून दाखव.
हं. बर. हां. हं.
आणि माझी 2 मुलं ह्यात रात्रंदिवस माया पाठीमागे आहेत आणि माझ्या मिशीचा खरोखर ह्यात सिंहाचा वाटा आहे.
हं.
त्यानंतर येणे देऊन होते ते काल माझ्या पहाटे भेटायचे फिरायचे, शंकर लई लवकर जातो बाबा म्हणायचे.
हं. हां.
अवसर म्हणून तुम्हाला पेपर वाचायला नको काय, तुम्ही वाट बघत का बसताय, शंकर यांना वाचा.
हं.
तर ही गोडी आणि पूर्वीच्या काळात काय होतं, जेवढा पेपर लवकर येईल त्या पेपरवाल्याला प्राधान्य जास्त, कारण मीडिया मीडिया नव्हतं, रेडिओच फक्त.
हं. हं. हं.
त्यामुळं राजीव गांधी वारली त्यावेळेला तर पेपर कुठे मिळाला नाही, कुठेही मिळाला नाही.
हं. हं.
आणि अचानक रातचं झालं खरं म्हणजे संध्याकाळी झालं, त्यामुळं कुणालाही माहिती होतं काय झाले.
होय. रात्री उशिरा घडलं होतं. हां. हं.
फक्त पेपर आल्यावर लोकांनी कळालं की राजीव गांधी. तो दिवस खरोखर आज आठवते अजून आणि वाईट बी वाटते तेवढं. पण सगळीकडे करपी लावली होती, पण पेपरवाल्याने सोडत होते, पेपर पिशवी बैली जावं म्हणायचं.
बाकी काय म्हणजे आता एवढ्या पहाटे 3-3:30 वाजता उठायचं, अंधार असतोय, सगळी झोपलेली असतात, रस्त्यावर काळं कुत्रं नसते, म्हणजे कुत्रे असतात. बाकी आता हा एक आता कुत्र्यांचा विषय आला, ती कुत्री मागं लागणं हे ते हे कसं काय तुम्ही फेस, म्हणजे इतर लोकांच्या लागतं तुम्हाला तरी ते सारखा अनुभव येत असेल.
कुत्री म्हणजे आमचे दोस्त आहेत खरोखर तुम्हाला.
हां.
आम्ही त्यासने 1-2 दिवस खायला घालतोय, त्यांच्याजवळ लाडान जातोय, पण ते अति करायला तर मग दगड घेतोय, दगड पिशवीतनच घेऊन जायचं आणि त्याला बाबा तुला राम राम म्हणायचं.
हं. हां. हं. हां.
परंतु कुठलेही कुत्रं आता माझ्या दुकानाजवळ का सकाळी 25 कुत्रे असतात, 4 बिस्किट पुढे टाकतोय, ते आपल्या आपल्या जागेला जाऊन बसतात.
हं. हां. हां.
आता सध्या सकाळी 4-5 बिस्किट पुढे आणायचं आणि टाकायचं, आपापल्या जागेला जाऊन बसतात. कुत्री काय करत नाही, पण आपण भेटतोय.
बाकी इतर वृत्तपत्र विक्रेते सकाळी आणि म्हणजे अनेकदा पोलिसांचा काय त्रास असतो काय, ह्या गोष्टी कशा काय तुम्ही हँडल करता? म्हणजे बाकी तुमचाच अनुभव आहे, बाकी तुमचे लोकही सांगतात बऱ्याचदा की काय नेमकं काय काय कशा स्वरूपाच्या अडचणी असतात?
पोलिसांचा त्रास म्हणजे काय, कुठे चोरी वगैरे झाली तर पहिला कोण वा, पेपरवाला, दूधवाला, दोनच माणसं गावतात.
हां. हं. हं.
त्यामुळं ते आमच्या पाळमुळं काढायसाठी येतात.
हं.
तू किती वाजता गेलतास, तिथं दार उघडलं होतं काय, तू एवढा लवकर कसा पेपर टाकतो, हे पहिल्यापासून आहे.
हं. हं.
तर ते नंतर पोलीस निकाल आपले दोष होत्यात, दोष होत्यात आणि ते बी निकाल आम्हाला सांगतात, कुठं काय घडलं तर आम्हाला सांगा, फोन करा.
हं. हं.
खरोखर तुम्हाला सांगतो. ह्या व्यवसायामुळं अनेक लोकांच्या ओळखी झाल्या, ओळखी, मुलांचं कल्याण झालं.
हं.
पण आता सध्या घरी एकच मुलगा असल्यामुळे आई वडील व्यवसायात लावून देत नाही, ती मोठी अडचण आहे खरी पेपर देणार.
हं. हं.
परंतु तुम्ही व्यायामसाठी जाताय, त्याआधी 100 अंग जर टाकलं सा तर तुम्हाला सवय लागेल, तर तुमच्या आरोग्याची काळजीच करायचं काम.
हं. हं.
हा एवढा व्यवसाय चांगला आहे. पण ते एक आणि दोन मुलं असल्यामुळे कोण लावून देत नाही आणि लाजत्यात.
हं. हं. म्हणजे कमी हे लोकांना साहेबाची नोकरी पाहिजे.
हा, नोकरी पाहिजे.
पण खरं तर सकाळी दोन तास काम करून तुम्ही एक तासभर काम करून तुम्ही निवांत उत्तमपणे हे करू शकता.
एक तास, एकच तास, एक तास. आणि आरोग्य तंदुरुस्त राहते हो.
हां.
खरोखर तुम्हाला आरोग्य कुठल्याही व्याधी नाही, ऊन वारा पाऊस सगळं झेल्यावर अंगावर, आणि हरेक नमुने माणसं भेटतात.
हं. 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 हं.
त्यामुळे ते डोक्याला एक डोकलिटी असते, म्हणजे बाबा कुणासंग कसं बोलायचं, कोण कसं असतं.
हं. हं. पण बऱ्याचदा काय काय अफवा काय काय पसरते बाबा, कोणतरी अमुक एक माते फिरू हे करतोय, तो डोसक्यात दगड घालतोय, कोणतरी आणखी एक बाई हे सुटल्या, ती हे करते, असं काय असल्याही वेळोवेळी एक 10-15 वर्षांनी एखादी अशी काहीतरी अफवा पसरती. तुम्हाला त्याची कधी भीती वाटली किंवा तसं तुमच्या काय अनुभव त्या संदर्भातला?
तशी माणसं कोण आपल्याकडे आतापर्यंत म्हणजे जवळ आलेल्या जरी दिसाले तर आम्ही रामाचं नाव घेतोय आणि पुढे जातोय खरं म्हणजे.
हं. हां.
बाकी त्यांच्याशी बोलणे, आता आमच्या दुकानाजवळ तिकडे येतात, म्हणजे त्याला दचकल्यावानी वाटतंय, आता हे काय मारते का काय असं वाटतंय.
हं. हां.
पण त्याला आपलं जा म्हणलं जाते नाही असं नाही. आता मध्ये कोणतं खोळी बाई आली ती उंच म्हणून 6 फूट, पण आमच्या काही नजरेत आले, आमच्या पाहुण्यांनी बहिणींनी फोन केला आम्हाला, शंकर जरा सावध राहा बाबा, कुठं मार बिरेल किंवा काय, पण नाही कधी आलं नाही, कधीच नाही खरं सांगा.
हां. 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 6 फूट. किंवा असा अनुभव अफवेच्या काळात काही भीती वाटली किंवा काय?
नाही नाही, कधी भीतीचा प्रसंग माझ्यावर आलेला नाही कधीच नाही.
हां.
आणि आलेल्या प्रसंगाला आम्ही तोंड दिले, म्हणजे व्यवसाय बंद करायसारखं असं कोणी काय केलं तरी हे नाही.
हं. हं. तर लोकांचे वाचनाची आवड कशी कशी बदलत गेली, तुमचं काय निरीक्षण आहे एवढ्या वर्षात, 45 वर्षात?
सर्वसाधारण म्हणजे पूर्वी कुठलंही हे नव्हतं, फक्त पेपरच आणि रेडिओ.
हं. हं. हं.
त्यावेळेला जी संख्या होती ती संख्या आता नाही.
हं.
का तर आता तुमचं ते TV आली, मोबाईल आली, आपण पहाटे छापोस्त ते सगळं लोकांनी कळायला असतं.
हं. हं. कळायला लागतं.
आणि आत्ताची पिढी तर या क्षेत्रात अजिबात नाही, तिने यावं असं माझं मत आहे.
हं.
त्या युवा पिढीनं या क्षेत्रात यावं, म्हणजे आपल्याला काय वाईट आणि काय चांगलं दिसेल.
हं. हां. हं.
त्या मोबाईलमुळं इतक्या लोकांचं हे वाढले, म्हणजे डोकं जड होणे, डोळ्याला चष्मा लागणे किंवा हातापायात मुंग्या येणे, ते उठलं सुटलं ते ढकललं बसायचं.
हां. हं. हं.
पेपरचं कसं आहे, आवर्जून बघणे पाहिजे तेवढा बाजूला ठेवून.
हं. हं.
ते टीव्हीचं कसं होतंय किंवा मोबाईल होतं, बघल तसं गोडी वाढत जाते, पण आपल्या मेंदवाला किंवा आणि कष्टाचं काय राहत नाही, किंवा साईडला कोण येऊन बसले कळत नाही, इकडं कोण आहे कळत नाही, आपल्या कामातच ते असते.
हं. हां. हं. हं.
त्यामुळे वाचक वर्ग कमी व्हायला लागला.
तुम्ही पेपर किती वाचता? म्हणजे तुम्ही पेपर टाकता, तुम्ही पेपर तेवढे पेपर तुम्ही कुठले कुठले पेपर टाकता तुम्ही आता?
माझ्याकडे आता सध्या 9 पेपर आहेत.
हां. कुठले कुठले?
पुढारी, सकाळ, तरुण भारत, लोकमत, महाराष्ट्र आहे, Mahasatta, Punyanagari, Times of India, Indian Express, Nava Kal, Saamana.
हां. हं. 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 हं.
काय तर काम होण्याच्या आधी पहिला मी एक कोणा पेपर वाचतो, कुठं काय घडलं ते कळा पाहिजे, फुटल्याला त्या सांगितलं पाहिजे, बाबा सकाळ नाही तर पुढारी गेला, ही बातमी आली बघ,
हं. तुम्ही सकाळी रोज एक व्हिडिओ करता असा?
सकाळी करतो.
हां.
पण त्या व्हिडिओचा प्रभाव लोकांपर्यंत पोचत नाही, कारण प्रेस ग्रुपवर टाकलं तर जरासे लोक, म्हणजे कुठल्या पेपरला कुठली बातमी आहे, कुठल्या पेपरला आरोग्याबद्दल आहे, कुठल्या पेपरला शेतीबद्दल आहे, कुठल्या पेपरला तुम्हाला आता लहान मुलांसाठी काय आहे ते बघितलं की मी लगेच व्हिडिओ करतो, स्टॉल सकटतो हा व्हिडिओ मी टाकतो आवर्जून.
हां. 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 हं. हं.
किंवा एखादा गाडीतनं पेपर न्यायला 4-5 न्यायला आला तरी देखील त्याला मी आधी पहिले विचारतो चहा घेऊया चला, 4-5, म्हणजे ओळख असू दे नसू दे.
हं. हं. नसत. हां.
आणि त्याला दुसरा पेपर मी तसा देतो का, तर एवढी मोठी गाडी माझ्या दारात येऊन लागली आणि मला बाळ म्हणून पेपर मागतात.
हां. हं.
हे स्टॉल
पण हे पेपर तुम्ही वाचता म्हणजे तेवढंच वाचता का परत दिवसा आणि पेपर कुठल्या पेपरमध्ये काय, कुठला पेपर चांगला, कुठला वाईट हे तुम्हाला वाचक सांगते का तुम्हालाच कळतं?
नाही नाही, आम्ही वाचतोय म्हणजे का वाचतोय, आपल्या गिरायकाची काय बातमी आली त्याला पोचली पाहिजे.
हां.
त्यांना सकाळ असला की पुढे ती बातमी नसते.
हां.
मला काय सगळं पेपर सारखंच.
पहिला महाराष्ट्र टाइम्स दुपारचा येत होता, त्यावेळी तुम्ही टाकत होता तो?
तो नादच खुळा होता.
हां.
आणि तो महाराष्ट्रात टाकाय गेलं की 9, 9:30 रात्री वाजायचं.
हां.
एक एक वाचक उंबऱ्यावर बसलेला असायचा.
हां.
शंकरराव आधी जरा चहा घ्यावा नाही.
हां.
राजवाड्यात आत कोणी संध्याकाळी 6 वाजले जाईत नव्हतं.
हां.
पण मी ज्यावेळा व्यवसाय चालू केला संध्याकाळचा महाराष्ट्रातला, सगळे महाराष्ट्र मात्र राजवाड्यातले माझे 4:30 5 लेट आला की 7 वाजायचं, 8 वाजायचं.
हं. किती वाजता यायचा इथं? 5ला. हां. हं. हं.
8ला मग कोण लाईन टाकायला नाही, घरला घेऊन जायचं, दुसरी पुढे सकाळबरोबर टाकायचं.
हं. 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 हं.
तर मी असा होतो, महाराष्ट्र कधी कोणा दुसऱ्या दिवशी टाकला त्याच दिवशी.
हं.
आणि किती अंग होता, 50 अंग होता, पण तो त्या दिवशीच पोच करा, कारण तो वर्ग स्टँडर्ड होता आणि तो पेपर वाचल्याशिवाय ती झोपत नव्हती खरोखर महाराष्ट्रात त्या काळात.
हं. बरोबर. हं.
आणि जो रुपयाचा शनिवार रविवार होता ना, ते जे पैसे 300-300 लोक आणून द्यायचे आम्हाला, पण शनिवार रविवारी आम्हाला टाकवा लागायचे.
हं. ते हां. हं.
ते गोडी त्या धंद्यातले महाराष्ट्राचे.
चांदोबा मासिक येतो तुमच्याकडं?
चांदोबा सर्वसाधारण 75 पैशापासून आमच्याकडे सुरू होतं. 20 रुपये पण ते चालला चांदोबा, चांदोबा 20 रुपयेपर्यंत चालला.
होय?
पण ते काय अंतर्गत वाद झालं, त्यामुळे अजून निकाल मागतात चांदोबा.
हां. होय.
चांदोबा तुमचं ते चंपक, ठकठक, पण ते आता सगळं बंद झालं मीडियामुळे म्हणा किंवा मोबाईल यायला लागल्यामुळं बंद झालं.
चंपक, हा. हा. हम्म.
आत्ता फक्त कोरोनानंतर दैनिकच चालू आहेत, मासिकच सगळी बंद, सगळी मासिक बंद.
हम्म. सगळी मासिकं बंद झाली, चित्रलेखा बी बंद झालं. म्हणजे एकूण तुम्ही किती 5 अंकापासून सुरुवात केली, तर पुढारीचे 5 अंक सुरू केले ते.
पाच ती पाच नावं माझ्या ध्यानात आहेत.
हा, कोण होते ते वाचक?
पहिल्यांदा शामराव दत्ता कोले पाटील, भिकाजी वाडकर, संतराम शिरपती पाटील आणि बाबुराव कोळी, ही पाचच.
लाड. हा. हम्म. हम्म. तर धन्यवाद चेचर साहेब, तुम्ही आला इथं, आपल्याशी गप्पा मारल्या, तुमच्या व्यवसायातले अनुभव शेअर केले, त्याबद्दल धन्यवाद.
ज्या काळात वाहतुकीसाठी फारशी साधने नव्हती आणि संपर्क माध्यमे पण जास्त अस्तित्वात नव्हती, अशा काळात ज्यांनी अवघ्या 5 पेपरवर वृत्तपत्र विक्रीला सुरुवात केली आणि आज बघता बघता त्यांच्या या वाटचालीला 45 वर्ष पूर्ण होत आहेत. कसबा बावडा येथील अचानक newspaper एजन्सीचे मालक shankar chechar यांची ही कहाणी. shankar chechar यांचा दिवस पहाटे 3 वाजता सुरू होतो. ते दररोज 3 वाजता उठतात. 4 वाजता कसबा बावडा मेन रोडवर असणाऱ्या आपल्या पेपर स्टॉलवर सायकलीनं जातात. वर्तमानपत्राचे गठ्ठे ताब्यात घेऊन घरोघरी सायकलवरून जाऊन वृत्तपत्र वाटतात. गेल्या 45 वर्षांपासून म्हणजे जवळपास 4.5 तपे न चुकता त्यांचा हा दिनक्रम सुरूच आहे. जिद्दीच्या मेहनतीच्या जोरावर चेचर यांनी वृत्तपत्र विक्रीच्या क्षेत्रात भरारी घेत प्रेरणादायी प्रवास निर्माण केलाय. shankar chechar यांच्या पत्नी मंगल यांनीही घराची जबाबदारी स्वीकारत त्यांना व्यवसायात मोठी मदत केली आहे.
नमस्कार, मी मंगल shankar chechar. माझे पती सकाळी 4 वाजता येतात. नंतर मी माझे थोडं कामावरून नंतर 5ला येऊन मी परत 7ला पण जात होतो, त्यांना मदत करायची. लहान मुलं होती त्यामुळं घरातलं थोडंफार आवरायचं आणि परत 8 वाजता येऊन परत 10 वाजेपर्यंत बसायचं. नंतर घरी माझे मालक परत टाकून आले की लगेच नंतर घरचं काम आवरत जायचं. पुन्हा परत 12 वाजता येऊन त्यांना जेवायला सोडायचे. असा आमचा दिनक्रम चालू होता. पण आता मुलं मोठी झाल्यापासून मी काय सकाळी एवढ्या लवकर येऊ शकत नाही. आता माझे मुलं हाताखाली आहेत, भरपूर काम करतात, त्यांची साथ आहे आम्हाला, त्यामुळे सगळा व्यवसाय व्यवस्थित चालला आहे आमचा.
त्यांची पदवीधर असणारी ऋतुराज आणि रविराज ही दोन्ही मुले या व्यवसायात आली आहेत. तर पेपर वाटप करण्यासाठी त्यांच्याकडे 6 कामगारही आहेत.
हा व्यवसाय गेले 35 वर्ष सांभाळत आहेत. त्यांना आम्ही दोघं, मी ऋतुराज, हा रविराज माझा मोठा भाऊ, आम्ही दोघं गेली 25 वर्ष झालं आम्ही पप्पांना आमच्या मदत करत आहे. आमच्या दोघांचंही शिक्षण BA complete झालेलं आहे आणि दिवसभर आम्ही आमचं दुकान हे चालू असतोय, त्यामध्ये आलटून पालटून असं आम्ही ड्युटी करत असतोय. त्यासाठी आमची आई मंगल shankar chechar त्यासुद्धा मदत करत असतात आमच्या व्यवसायासाठी.
आपले बऱ्यापैकी बावड्यातच पेपर आहेत. हा कोल्हापूर बघतो आणि मी बावड्या बघतो. बावड्यातले सोबत महापौर कार्य कामगार पण आहेत आणि सकाळी 8 वाजेपर्यंत आमचं सगळं आवरतं.